राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा शहर कार्यकारिणीचा मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आले. 100 फुटी बॅनर लावत 1000 किलोचा हार घालत प्रदेशाध्यक्ष तटकरेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या मेळाव्याचं आयोजन शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले होते. या मेळाव्यात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी पक्षशिस्तीबाबत प्रश्न उपस्थित करत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या निदर्शनास आणून दिली.
प्रामाणिकपणे गेल्या 17 वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून. आपल्या नेतृत्वाखाली मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब.
शहराध्यक्ष संतोष पवार म्हणाले, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष शहरात येऊन येथील पूर्वी पक्षातून हकालपट्टी झालेल्या कार्यकर्त्यांना नगरसेवक पदाचे तसेच महामंडळावर घेण्याचं आश्वासन देतात.
जर माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपले
ग्रामीणमधील पदाधिकाऱ्यांनी शहरात येऊन हस्तक्षेप करण्याची पद्धत योग्य नाही, ती पद्धत बंद झाली पाहिजे अशी मागणी प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्याकडे केली आहे. यावेळी तटकरे यांनी देखील त्यांची दखल घेत पक्षाच्या बैठकीत विषय मांडू असं आश्वासन दिलंय.
प्रामाणिकपणे गेल्या 17 वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून, आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब. जर माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचं कान धरा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रदेशवर घेऊन जाऊन प्रदेशवरचे त्यांना ते पदं देतात. आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या इथून परत मिरवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेलो असतो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, फ्रंट सेलचे अध्यक्ष एकमेकांच्या तोंडाकडे बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावना आहेत. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आपल्याला माझ्या भावना कळाल्या असतील असं मी समजतो साहेब. आमच्याकडून काय चुकत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. Thank you.
मी मनोगत समजून घ्यायला आलेलो आहे. मी अध्यक्ष, कार्याध्यक्ष, इथल्या प्रमुख सहकाऱ्यांच्या भावना मांडल्या, याची गांभीर्याने नोंद प्रदेशाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा मी चर्चा करेन आणि या सर्वांना बोलून दादांच्या समोर चर्चा करून नेमकं काय पद्धतीने संघटनात्मक बांधणी करायची याचा निर्णय संघटनेच्या राज्य पातळीवरती केला जाईल.
छावा.